वळूया पुढील बातमीकडे. बातमी आहे बबनराव लोणीकर यांच्या संदर्भात. बबनराव लोणीकर यांनी एका कार्यक्रमामध्ये वादग्रस्त विधान केलं होतं. त्यानंतर लोणीकरांनी माफीनामा मागितलेला आहे. मात्र माफी मागत असताना सुद्धा लोणीकर यांनी शहाजोगपणा केलेला आहे. चूक नाही असं सुद्धा लोणीकर यांनी माफी मागताना म्हटलंय. चुकलो नसल्याचा लोणीकरांनी शहाजोगपणा केलेला आहे.
खिशातले पैसे नाही का सरकारचे पैसे.
सरकारच्याच म्हणलो मी, माझ्या खिशातलं म्हणलो नाही. सरकारच्या एकूण एक कल्याणकारी योजना जेवढ्या माझ्या मतदारसंघात राबवल्या, सत्तावीस हजार शासकीय योजनेचे मानधन चालू केले, दोनशे दहा कोटी ऐंशी लाख रुपये सरकारच्या तिजोरीतले लाडक्या बहिणीला टाकले, चाळीस हजार घरं मंजूर करून आणले. जनतेचं काम करणारा, जनतेचा शेतकऱ्याचा सेवक आहे मी. मी संजय राऊत सारखा हवेतला नेता नाहीये. आणि मी हे जे माझ्यावर टीका करतायत ना, यांना काय टीका करायची ते करू दे, मी समर्थ आहे त्याच्यासाठी.
मुख्यमंत्री म्हणाले की आम्ही लोणीकर साहेबांना एक समज देऊ, त्यांचं जे विधान आहे ते चुकीचं आहे.
या सर्व राजकीय पक्षाच्या लोकांच्या प्रतिक्रिया ऐकल्यानंतर, टीव्हीवरच्या बातम्या पाहिल्यानंतर माननीय मुख्यमंत्री काय बोलले मी आता काही बघितलेलं नाहीये. आणि त्यांनी समज दिली तर काय, राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि ते समज देतात आम्हाला सगळ्यांनाच. आता माझं काही चुकलेलं नाहीये, चुकलेलं असताना समज दिली असेल तर मी त्याच्यात बदल करेल.
थोडक्यात एकदा सांगा, तुम्हाला नेमकं तुम्ही जे वक्तव्य केलं ते नेमकं कोणाविरोधात केलं आणि का केलं?
महिन्यानं लावलेले टोळकं येते, एक दहा पोरं येते, त्यांच्या संदर्भातलं बोललेलो आहे मी.
हे राजकीय नेत्यांची
माननीय देवेंद्रजींना मी आज बोलणार आहे, माझी बाजू सगळी सांगेल आणि त्यांना ती माझी बाजू पटेल.
हे राज.
ओके.